नमस्कार श्रोते हो, आज आपल्या विशेष वार्ता या कार्यक्रमात पुण्यातल्या राम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाचे प्रमुख, किर्लोस्कर वसुंधरा महोत्सवाचे संचालक आणि विविध पर्यावरण संरक्षण उपक्रमांमध्ये आपलं सक्रिय आणि मोलाचं योगदान देणारे वीरेंद्र चित्राव आलेले आहेत. बावीस मार्च रोजी विश्व जल दिवस झाला, त्या अनुषंगानं आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. वीरेंद्रजी नमस्कार, आपलं स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
वीरेंद्र चित्राव यांनी गेल्या काही वर्षात Kirloskar Vasundhara eco rangers K V E R, Ramnadi restoration अर्थात पुनरुज्जीवन अभियान, आशियाई चित्रपट महोत्सव आणि वैश्विक पुलोत्सव यासारख्या महोत्सवांमधून भरीव कामगिरी केली आहे. वीरेंद्रजी, आपण मुळात आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर, पण चित्रपटाबद्दलच्या आपल्या आवडीमुळे महाराष्ट्र सरकारच्या चित्रपट सल्लागार मंडळाचे सदस्य म्हणून आपली निवड झाली आणि नंतर भारत सरकारच्या केंद्रीय चित्रपट प्रमाणपत्र मंडळाचे सदस्य म्हणूनही आपण काम पाहिलं आहे. Federation of film society of इंडियाचे उपाध्यक्ष म्हणून सध्या आपण काम पाहताय. सांस्कृतिक नाट्य चित्रपट क्षेत्राव्यतिरिक्त पर्यावरण संरक्षण उपक्रमांमध्ये आपलं मोलाचं योगदान आहे आणि गेली काही वर्ष किर्लोस्कर वसुंधरा महोत्सवाचे संचालक म्हणूनही आपण काम पाहता आहात. सर, नुकताच बावीस मार्च रोजी विश्व जल दिवस साजरा झाला. जल है तो जीवन है असं म्हटलं जातं. जलशक्ती मंत्रालयानं जागतिक जल दिनानिमित्त जलसंवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी जलशक्ती अभियानाअंतर्गत कॅच the rain दोन हजार पंचवीस हे अभियान सुरू केलं. या अनुषंगाने सर, असा जलदिवस किंवा असा पाणी दिवस का साजरा करावा लागतो आणि याचं काय महत्त्व आहे या जलदिवसाचं?
नाही, असं आहे, युनायटेड नेशन्समधल्या सगळ्या एकशे सत्त्याण्णव देशांनी एकमतांनी मान्य केलं की जगभरामध्ये आपण जलदिवस हा साजरा केला पाहिजे. त्याचं कारण अगदी साधं आहे की एकतर इतका कमी पाणीसाठा आहे, उपयुक्त पाणीसाठा हा अत्यंत कमी आहे आणि या जगाच्या पाठीवरचा मोठा भाग असा आहे की जिथे पाण्याचं एवढं मोठं दुर्भिक्ष आहे की पुढच्या पिढ्यांचं काय होईल हा त्यातला महत्त्वाचा आणि अत्यंत संवेदनाशील विषय आहे.
उपयुक्त पाणी सर.
की पाणीविषयक समस्या वाढत चालल्यात आणि त्या इतक्या टोकाला पोचल्यात की असं मानलं जातं की तिसरं महायुद्ध जर व्हायचं असेल तर ते आता पाण्यावर होईल.
खरंय.
कितीतरी प्रश्न हे जगभरामध्ये चालू आहेत, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणि उद्देश काय होता शेवटी की पाण्याबद्दलची जागृती ही नीट झाली पाहिजे.
आणि जसं काही देश आत्ता पाण्यात, त्या अख्ख्या देशात पाणी नाही अशी स्थिती आली आहे, ती स्थिती भारताला पण काही लांब नाही. त्यामुळे दरवर्षी जे काही पाणी आहे ते वाचवलं पाहिजे.
फारच छान सर. आपण नदीला माता असं म्हणतो आणि पण पाण्याच्या स्रोतांमध्ये ठिकठिकाणी मानवनिर्मित प्रदूषणच जास्त झालेलं दिसून येतं. तिथं अतिक्रमण असतील किंवा वाळू उपसा याच्यासारख्या समस्या असतील. एकूणच नद्यांबद्दल आणि विशेषतः पुण्यामधल्या नद्यांबद्दल आपण काय सांगाल?
नाही, अगदी बरोबर प्रश्न विचारलात तुम्ही की भारत हा जगातला एकमेव देश आहे की तिथे नदीला मातेचा दर्जा दिला गेला आहे. परंतु दुर्दैवाने आपलं आचरण जे आहे ते पूर्णपणे विरुद्ध आहे. एका बाजूला माता म्हणायचं, दुसऱ्या बाजूला त्याच नदीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण करायचं, अयोग्य त्याचा वापर करायचा, त्याच्यामध्ये
घाण टाकायची. सर, सध्या पुण्यातल्या विशेषतः रामनदीसारख्या नद्यांची स्थिती काय आहे आणि कशी आहे याच्यावर थोडं सांगा, आणि त्याकरता काम करण्याची, त्याच्यावर काम करण्याची एक चळवळ उभी करण्याची गरज का निर्माण झाली आणि त्याच्यासाठी आपण आपल्या लोकसहभागातनं आणि आपल्या सेवाभावी संस्थेच्या मार्फत काय प्रत्यक्षपणे काम करताय रामनदीसाठी?
बोटावर मोजता येतील एवढ्याच नद्या या बऱ्या अवस्थेत आहेत किंवा त्याला आपण नदी म्हणू शकतो अशा अवस्थेत आहेत. बहुसंख्य नद्या या प्रदूषित झालेल्या आहेत दुर्दैवाने.
बरोबर.
पुण्याची पण अवस्था काही वेगळी नाही. नदी जी आहे ती किती पोल्यूट झाली आहे हे मी काही सांगायची गरज नाही, परंतु राम नदीबद्दल तर अतिशय वाईट अवस्था होती. त्याचा उल्लेख राम नाला असा केलेला होता, म्हणजे ती नदी पण नव्हती.
हम्म, बावधनच्या जवळ आहे.
हां, ती भुकुममधनं सुरू उगम पावते, म्हणजे सुरुवात होते.
अच्छा.
भुकुमला जे रामेश्वर मंदिर आहे तिथून ही नदीचा उगम आहे आणि तिथून ती भुकुम, भुगाव, बावधन, औंध, बाणेर, पाषाण असं करून ती मुळेला, ती बाणेरमध्ये मुळा नदीला मिळते.
हां. अच्छा.
आता ही एकोणीस पॉईंट दोन किलोमीटरची जी नदी आहे ती अत्यंत वेगळी नदी आहे भारतातली. म्हणजे एक तुम्हाला अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की ज्याला आपण पुरुष नामाच्या नद्या म्हणतात ती भारतातली एकमेव नदी आहे.
अच्छा.
परंतु या नदीला मुळातच ती नाला म्हणून ठेवलं होतं आणि दुर्दैवाने या सगळ्यामध्ये त्याच्यावर मोठ्या प्रमाणात एन्क्रोचमेंट झालेली आपल्याला दिसते.
अतिक्रमण झाले.
आता ही नदी जिओलॉजिकली जर आपण विचार केला तरी वेगळी आहे.
हम्म.
नॅचरल स्कोप आहे, स्लोप आहे, त्याच्याबरोबरच आपण जर बघितलं तर सबंध त्याचा बेस जो आहे तो खडकाळ आहे.
अच्छा.
त्यामुळे ही नदी सलग वाहत नाही बघा की मुळामुठासारखी स्टार्ट टू एंड सलग वाहते असं नाही आहे.
हं, हं. हं.
तीन मोठ्या तलावांनी जोडलेली नदी आहे.
अच्छा.
त्यातला पहिला जो येतो तो खाटपेवाडी तलाव येतो भुकुममधला, त्यानंतर मानस तलाव जो पुणेकरांना माहिती आहे, आणि पाषाण तलाव.
भुकुममधला माहिती आहे, जवळ आहे पुण्याच्या. अच्छा.
आणि तो इतका मोठा आहे की त्याचा संपूर्ण पाणी पुरवठ्यासाठी जर नीट उपयोग केला गेला तर तो अख्खा औंध बाणेर पाषाणपासून ते सूज बुगाव सगळीकडे याला उत्तम पाणी पुरवठा मिळेल एवढी त्याची कपॅसिटी आहे.
हं. क्षमता आहे. अशा नदी पुनरुज्जीवन प्रकल्पांमध्ये रामनदीवरती काम करण्याची गरज का निर्माण झाली?
नाही, जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो पुण्यातल्या नदीच्या तेव्हा असं लक्षात आलं की ही राम नदी अशी आहे की अजूनही ती पूर्णतः हातातनं गेलेली नाही आहे.
अच्छा.
म्हणजे अगदी पर्सेंटेजमध्ये सांगायचं तर चाळीस टक्के त्या नदीला नुकसान झालेलं आहे, पण साठ टक्के असं आहे की प्रयत्न केला तर ही परत पुनरुज्जीवित होऊ शकते.
होऊ शकते.
म्हणून पहिल्यांदा आम्ही या नदीसाठी काम करायचं ठरवलं. आणि धक्कादायक बाब अशी होती की पहिल्यांदा जेव्हा आम्ही सर्वे केला पुण्यात त्यावेळेला असं लक्षात आलं की पुण्यातल्या दहापैकी नऊ लोकांना राम नदी पुण्यामध्ये आहे हेच माहीत नव्हतं.
माहिती नव्हतं.
त्यामुळेला मोठं आव्हान होतं त्याला कामाला सुरुवात करायची आहे. त्यामुळेला नदी आणि पर्यावरणमध्ये काम करणाऱ्या पुण्यातल्या महत्त्वाच्या तेरा संस्था या आम्ही एकत्र केल्या किर्लोस्कर वसुंधरा या बॅनरखाली.
अच्छा.
तेहतीस कॉलेजेस या सगळ्या चळवळीला जोडली गेली. आता तर आम्ही पंचवीस शाळा या नदीच्या काठावरच्या त्यांचं आम्ही पालकत्वच घेतलं आहे.
हं, हं.
त्यामुळे तिथली साठ हजार मुलं या सगळ्या चळवळीला जोडली गेली. सुमारे शंभर एक्सपर्ट्स वेगवेगळे आणि तीनशेपेक्षा जास्त स्वयंसेवी संस्था, असा एक जो फोरम झाला त्याला राम नदी पुनरुज्जीवन अभियान किंवा राम नदी रिस्टोरेशन मिशन असं नाव दिलं गेलं. आणि आमच्या सोयीकरता एकोणीस किलोमीटर नदीचे आम्ही नऊ भाग केलेत. आज मी अभिमानाने सांगू शकतो की स्थानिक सहभाग असेल किंवा हे सगळे या सगळ्यातले ज्याला आपण इंग्रजीत स्टेक होल्डर्स म्हणतो, या सर्वांच्या प्रयत्नांनी पहिले चार भाग जे आहेत रामनदीचे, जिथे रामनदी पुणे शहरात शिरते अशापर्यंतचं संपूर्ण पाणी हे शुद्ध झालेलं आम्ही पाहिलेलं आहे बावधनच्या अलीकडेपर्यंत.
म्हणजे बावधनपर्यंत, अलीकडेपर्यंत.
तर ते झालंय. म्हणजे त्याचे अगदी सिम कोणी माणूस तिथून गेला तर लक्षात येते की या भागातल्या पाण्यावठ्यावर हायसिंथ अजिबात नाही आहे, हे पहिलं लक्षण तिथे येतं. आणि रेग्युलरली त्याला तिथे रिडिंग्स घेतली जातात. ग्रामस्थांमध्ये अवेअरनेस खूप निर्माण केला आहे. तिथे गणपती विसर्जन आता तलावात होत नाही, कितीतरी उपक्रम तिथे झालेले दिसत आहेत. त्यामुळे पहिलं म्हणजे राम नदी ही आपली नदी आहे ही भावना तिथे निर्माण झाली. आणि दुसरं म्हणजे पुढल्या पिढीला, विशेषतः तरुण मुलं जे आहेत ते जास्त यामध्ये जागृत झालेत की माझी नदी आणि माझी नदी ही नीट ठेवली पाहिजे,
नीट टिकवली पाहिजे. फार मोठी चळवळ आहे आणि खूप त्याला चांगल्या पद्धतीने यश येत आहे. नदी पुनरुज्जीवन प्रकल्पांमध्ये लोकांचा सहभाग अजूनही वाढता असायला हवा आणि त्याचं महत्त्व पण आहे, तर त्याबद्दल थोडक्यात जर सांगितलं.
नाही असं आहे, म्हणजे सर्वात आमचा आता आमच्यासमोरचं मोठं जे आव्हान आहे, आता आम्ही राम नदीच्या काठावरच्या शंभर ज्या काही रेसिडेन्शियल सोसायटीज आहेत त्याचं आम्ही पालकत्व आता स्वीकारतो आहोत. मुख्य आम्हाला असं दिसलं की या सोसायट्यांमधनं जे सगळं सिवेज वॉटर आहे ते नदीमध्ये जात आहे. नंबर दोन, दुसरं आव्हान आहे ते प्लास्टिकचं. या सगळ्या ठिकाणी प्लास्टिकचं मोठ्या प्रमाणात जे काही फेकून दिलं जातं ते सगळं फायनली राम नदीमध्ये येतं आहे. हे एक मोठं आव्हान आहे. तिसरं आव्हान जे आहे ते ज्या सोसायट्या तिथे बांधल्या जात आहेत त्या पंचतारांकित सोसायट्या असं म्हटलं जातं, परंतु तिथलं सगळं ड्रेनेज वॉटर हे नदीत सोडलं जातं. काही ठिकाणी मोठ्या बिल्डर्सनी त्या ठिकाणी एस टी पीज सोसायटीसाठी केलेत, परंतु दुर्दैवाने ते फार कार्यक्षमतेने काम करत नाहीत.
प्रक्रिया प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालतातच असं नाही,
हा एक भाग झाला. दुसरं, शासनाकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय की तुम्ही एकदा वन टाईम नदी ही क्लिअर केली पाहिजे. त्याला आता बरंचसं आम्हाला यश आलं आहे, ते काही स्वरूपात सुरू झालं आहे. दुसरं म्हणजे क्लोज सर्किट कॅमेरा तिथे बसले पाहिजेत नदीकाठी. तिसरा महत्त्वाचा विषय आहे की राम नदी पुनरुज्जीवन अभियान जे आहे तर त्याचं एक महामंडळ स्थापन करावं जे पुणे पालिकेच्या अं अंतर्गत यावं आणि त्याला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटकडनं कायमस्वरूपी फंड मिळावेत, ज्या योगे आत्ता मोठ्या प्रमाणात फंड हे येतील आणि त्याला सुरुवातही झाली.
अखत्यारीत येईल. अच्छा,
जसं की मी आत्ता ऐकलं की पाषाण तलावाच्या पुनरुज्जीवनासाठी बावन्न कोटी रुपये राज्य सरकारने दिलेले आहेत, किंवा अशा कितीतरी गोष्टी आम्ही ज्या सातत्याने पाच वर्ष पाठपुरावा पुरावा करतोय आणि सुदैवाने संवेदनशील लोकप्रतिनिधी जर असतील तर त्यांना आता महत्त्व कळायला लागलं आहे आणि त्यांच्यामार्फत कितीतरी गोष्टी आता तिथे सुरू होतील.
फार छान.
त्यामुळे मला असं वाटतं की एका बाजूला संत समाज म्हणजे ज्यांच्या इच्छा या चांगल्या आहेत, काहीतरी चांगलं करावं असं वाटतंय, शासन आहे, आणि तिसऱ्या बाजूला आम्ही आम्ही जे किर्लोस्कर वसुंधराचे सगळे कार्यकर्ते आहोत किंवा या मिशनचे, ते स्वतःला आम्ही कॅटलिस्ट मानतो.
अच्छा,
म्हणजे इंग्रजीत म्हणायचं झालं तर त्याला दुसरा शब्द म्हणजे ब्रिज आहे की बरोबर आहे, म्हणजे जे डिसिजन मेकर्स आहेत आणि समाज याच्यामधला आम्ही दुवा आहोत.
दुवा, दोघांच्या मधला दुवा. अगदी खरं.
त्यामुळे दोन्ही बाजूनी, कारण लक्षात घ्या की शेवटी शासनाच्या विरोधात जाऊन कुठली कृती करणं आणि संघर्ष वाढवणं यातनं काही हित होणार नाही आहे. त्याच्याऐवजी त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे फंड्स आहे. आता उदाहरणार्थ एस टी पी आम्ही तीन मागितलेत राम नदीवर, ते आम्ही नाही करू शकत. एकेका एस टी पीचं जर बजेट शंभर कोटी असेल तर ते कुठलाच C S C S R करू शकत नाही, प्रायव्हेट कोणी ग्रुप करू शकत नाही, हे शासनानेच करायला पाहिजे.
शासनाने केलं पाहिजे.
पण सुदैवाने आता ऐकलं जात आहे कितीतरी चांगल्या गोष्टींचं. आम्ही एक दीडशे तिथे रामनदीवरचे प्रॉब्लेम आयडेंटिफाय केलेत, त्याच्याबरोबरीने कितीतरी गोष्टी शासन दरबारी पोचल्यात, त्यांना आता त्या मान्यही होत्यात. हळूहळू त्यातला निधी पण यायला लागेल. आणि मला असं वाटतं की रामनदी पुन्हा एकदा अविरल आणि निर्मलपणे वाहण्यासाठीचा जो काही एक प्रयत्न आहे त्याचं मी मानत नाही की यश खूप मिळालं आहे, पण किमान एक सुरुवात तरी झाली आहे.
यशस्वी होईल.
ही आमच्या दृष्टीने अत्यंत आशादायक गोष्ट आहे. आम्ही एक बुकलेट काढलं आहे आणि इको रिस्टोरेशन मॉडेल असं ते पुस्तिका आहे आमची. जगामधला कुठलाही पाणवठा हा जर तुम्हाला पुनरुज्जीवित करायचा असेल तर त्या पुस्तकाचा कोणालाही उपयोग होईल असं इको रिस्टोरेशन मॉडेलची एक पुस्तिका आम्ही खूप अभ्यास करून सहा महिने रामनदीचा अभ्यास केल्यावर आम्ही ती प्रकाशित केली आहे, जी कोणी पाहू शकता. आणि त्याच्यावर आता महाराष्ट्र शासनाने पण जिल्हा लेवलला बरंच त्याला गायडन्स दिलेत आणि अनेक ग्रुप त्या त्या ठिकाणी त्या पुस्तिकेवर आधारित काम करतायत.
त्याचा आधार घेऊन पुढे जात आहेत. खूप स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे सर. रामनदीच्या प्रमाणे अन्य नद्या, विशेषतः पुण्यामधल्या जर घेतलं, मुळा आहे, मुठा आहे, पवना आहे, तर अशा नद्यांवरती सुद्धा अशा पद्धतीचं काही काम करायचा विचार आहे का आपला?
नाही, लक्षात घ्या, आम्ही वेगवेगळे या ठिकाणी जे ग्रुप्स आहेत ते काम करतायत. जसं पवना नदीवर पिंपरी चिंचवडमधले कितीतरी ग्रुप काम करतायत. मधल्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने एक चांगला हे केला की भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष जेव्हा होत आहेत तेव्हा महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर नद्या निवडून स्थानिक पातळीवर तिथले ग्रुप उभं करणं, राजेंद्र सिंहजींचा यामध्ये मोठा पुढाकार आहे आणि ते त्या त्या ठिकाणच्या नद्यांसाठी काम करतायत, आवाज उठवतायत.
हो हो बरोबर.
वेगवेगळे ग्रुप्स, विशेषतः तरुण मुलं, कॉलेजेसची मुलं एकत्र येऊन काहीतरी काम करतायत. मला असं वाटतं हे आशादायक चित्र आहे. किमान एका मोठ्या वर्गाला आमच्या गावात नदी आहे, तिचे हे हे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामध्ये या गोष्टी केल्या तर ती परत पुनरुज्जीवित होऊ शकते, पाणी शुद्ध राहू शकतं, या गोष्टींचे विचार तरी या निमित्ताने सुरू झाले. आणि मला खात्री आहे की अशीच जरी चळवळ, कारण माझा ठाम विश्वास आहे की एकविसाव्या शतकामध्ये जर कुठली क्रांती व्हायची असेल भारतामध्ये तर ती पर्यावरण रक्षणाचीच क्रांती होईल. जर तरुण मुलांनी, आणि म्हणून आत्ता आम्ही कितीतरी प्रयोग हे शाळातल्या मुलांसाठी करतो आहोत, त्यांना नदीविषयी, पाण्याविषयी जागृत करणं आणि त्याच्या संदर्भातले जे काही संदेश आहेत ते कृतीमध्ये आणणं, याकरता आम्ही साधारणतः एक हजार शाळांमधनं किर्लोस्कर वसुंधराच्या माध्यमातनं ॲक्टिव्ह आहोत. आणि यामुळे एक प्रकारचा जो काही सकारात्मक प्रयत्न आहे ते अविरत चालू आहेत आणि मला खात्री आहे की हळूहळू बदलात हळूहळू घडत असतो, एकदम तो काही क्रांतीसारखा बदल होत नाही, एका रात्रीत होत नाही.
एका रात्रीत होत नाही.
तसंच हा एक प्रयत्न आहे, पण आशादायक आहे, यश हळूहळू का होईना येतं आहे आणि मला खात्री आहे की पुणेकरांसाठी रामनदी एक दिवस अत्यंत अभिमानाने पुणेकरांनी स्वच्छ केलेली, पुणेकरांनी पुनरुज्जीवन केलेली रामनदी, इको रिस्टोरेशनच्या माध्यमातून पुनरुज्जीवित केलेली रामनदी ही पुढल्या पिढ्यांसाठी नक्कीच मिळेल.
फार छान सर. शेवटचा एक प्रश्न की जल म्हणजे जीवन आणि हे वाचवण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी जसं आपण काम करताय तसं सामान्य नागरिकांनी, लोकांनी, विशेषतः शहरी भागात राहणाऱ्या असतील किंवा ग्रामीण भागातल्या सुद्धा, तर यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि काय केलं पाहिजे, त्यांचा सहभाग कसा ह्याच्यामध्ये देता आला पाहिजे, अवेअरनेस जे तुम्ही म्हणालात, जागरूकता, तर काय करावं त्यांनी?
नाही, खरं तर अगदी सोपं आहे, याला कुठलंही रॉकेट सायन्स नाही आहे की पाणी नसताना आपली अवस्था काय होते.
हम्म. हम्म.
म्हणजे पुण्यामध्ये आपण अतिशय काय म्हणतो त्याला की नशीबवान आहोत, नशीबवान आहोत की शहराच्या बाजूला पाच धरणं आहेत, म्हणून तर एकेकाळी हे पेन्शनरांचं शहर होतं, देशभरातनं नाही तर जगभरातनं पेन्शन मिळाली की रिटायर झालं की पुण्यामध्ये स्थायिक व्हायचे, त्याचं कारणच पाच धरणं आपल्या बाजूला आहेत.
पाण्याच्या दृष्टीने नशीबवान आहोत अगदी. लोक इथे येऊन राहायचे, स्थायिक व्हायचे.
परंतु जर पुण्यातल्या लोकांनी लातूरमधल्या लोकांची काय स्थिती आहे किंवा फार लांब नाही सोलापूरच्या पलीकडे जाऊन सांगली जिल्ह्यातला दुष्काळी भाग, बीड, मराठवाडा या सगळ्या ठिकाणच्या लोकांशी जर थोडा जरी संवाद केला, आता तर जग जवळ आलं आहे, त्यामुळे सोशल मीडियातनं या गोष्टींचा जर आपण नुसता अंदाज जरी घेतला तरी पाणी हे किती महत्त्वाचं आहे आणि उद्या पाणी नसेल तर काय घडेल हे एकदा जरी समजून घेतलं तरी मला असं वाटतं की पाण्यासाठीची बचत ही आपोआप प्रत्येकजण करायला लागेल, किंमत कळेल.
सोलापूर आहे, किंमत कळेल पाण्याची.
कारण मिळतंय म्हणून वापरणं हे जे काही मानसिकता तयार झालेली आहे याच्यापासून जेवढ्या लवकर आपण लांब जाऊ तेवढं मला असं वाटतं की पाण्याचं महत्त्व हे कळेल आणि त्यातून पुढल्या पिढ्यांसाठी आपल्याला काहीतरी देणं लागतो आपण.
बरोबर.
म्हणजे आपल्या आधीच्या पिढ्यांच्या हातात ज्या पद्धतीचा निसर्ग आपल्या आजोबांनी पणजोबांनी आपल्या वडिलांकडे सोपवला आणि वडिलांनी आपल्या हातात सोपवला, तर पुढल्या पिढ्यांसाठी आपण कोणता निसर्ग त्यांना देणार आहोत हे जर त्या पिढीनी जर आम्हाला विचारलं की तुम्ही आमच्यासाठी कुठला निसर्ग दिला आहे, की या ठिकाणी पाणी नाही, या ठिकाणी स्वच्छ हवा नाही, या ठिकाणी प्रदूषणाने भरलेलं आपलं गाव आहे, असा निसर्ग जर आपण त्यांना द्यायचं असेल तर काहीच करू नका, आहे ते चांगलं चाललंय.
विचार केला.
परंतु चांगला निसर्ग द्यायचा असेल आणि आपल्याला एक मनाशी ठेवलं पाहिजे की पृथ्वी हा एक आणि एकमेव उपग्रह आहे की जिथे सजीव राहू शकतात.
खरंय.
सबंध ब्रह्मांडामध्ये दुसरा कोणताही ग्रह उपग्रह नाही की जिथे सजीव राहू शकतो. एवढा जरी विचार गांभीर्याने केला तर मला असं वाटतं की आपोआप उत्तरं मिळतील आणि तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी सज्ज व्हाल.
फार छान. थोडक्यात प्रदूषण न करणं, नदीमध्ये कचरा न टाकणं, निर्माल्य न टाकणं, विसर्जन न करणं किंवा प्लास्टिकचा वापर कमीत कमी करणं आणि त्याचा वापर केल्यानंतर त्याच्या योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणं, सांडपाणी प्रक्रिया केल्याशिवाय त्याचं पुढे न सोडणं सोसायट्यांनी विशेषतः, आणि छोट्या छोट्या गोष्टी या जर पाळल्या तर पाण्याचं आणि विशेषतः नदीचं जीवन किंवा नदीचं आरोग्य जे आहे ते टिकेल आणि सुदृढ होईल. आणि तुम्ही जसं म्हणताय त्यानुसार वाहती नदी पुण्यात आणि पुण्याच्या आसपास पुण्यामधून वाहणारी नदी जी आहे ती वाहती नदी शुद्ध स्वच्छ पाणी देणारी अशी आपल्याला लवकरच बघता येईल आपल्या सगळ्या कामाच्या माध्यमातून, आणि लोकसहभागातनं ह्याला मूर्त स्वरूप लवकरच येईल अशी शुभेच्छा. जागतिक जलदिनानिमित्त हर बूंद अनमोल म्हणजे प्रत्येक थेंब महत्वाचा या उक्तीला वचनबद्ध राहून सुरक्षित आणि शाश्वत जल भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी सर्वांचं योगदान महत्वाचं आहे असं शेवटी म्हणायला हवं. सर, आज आपण इथे आलात आणि श्रोत्यांशी विशेष वार्ता या कार्यक्रमातून संवाद साधलात, त्याबद्दल आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं आपले मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.